हा बघा, कोकणामधला मुसळधार पाऊस आहे. वारा आहे, डोलतायत या सरी आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये मला एक पावसावरची कविता आता सुचलेली आहे भर पावसामध्ये. हा पाऊस बघा किती मोठा लागतो आहे, वारा आहे आणि बहारदार असं हे पावसाचं दृश्य आहे. आणि या पावसाच्या दृश्यामध्ये मला एक सुचलेली पावसाची कविता, कोकणातल्या पावसाची कविता आता मी आपल्यासमोर सादर करतोय. माझ्या कोकणातला पाऊस मला खूप आवडतो. माझ्या कोकणातला पाऊस मला खूप आवडतो, कारण तो प्रत्येकाच्या मनात जाऊन पडतो. जीव घेण्या वैशाखाच्या उष्मात दाटून येतात ढग वर. बघता बघता कौलांवरती टपटप पडू लागते पावसाची सर. पहिल्या पावसातला मातीचा सुगंध सगळ्या कोकणात पसरतो. त्या तांबड्या मातीच्या गंधाने माझे मन देहभान विसरतो. भात पेरणीचा मिरगाचा पाऊस, त्या लयीत पडणाऱ्या रिमझिम धारा, आपुलकीचा साद घालणारा हळूवार वाहणारा गार वारा, हिरव्या गवतातून वाट काढीत डोंगरावरून फिरणारा पाऊस, नदीचे चढणीचे मासे घालतो आम्हाला मनसोक्त खाऊस. भात शेतीच्या जमिनीत उपटून भात लावणं, सकाळी सकाळीच न्याहारीला झुणका भाकर अन गरम घावणं. ते व्हाळीत वाहणारं मस्त झुळझुळ पाणी, ते व्हाळीत वाहणारं मस्त झुळझुळ पाणी, सगळीकडे ऐकू येणारी पक्ष्यांची सुमधुर गाणी. कोकण सौंदर्य एकदा प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहावं, कोकण सौंदर्य एकदा प्रत्यक्ष डोळ्याने पाहावं. स्वर्गसुख पृथ्वीवर काय असतं त्यासाठी फक्त कोकणात येऊनच राहावं, कोकणात येऊनच राहावं. रसिक हो, ही कविता सादर करताना खूपच जोराचा पाऊस येथे पडतो आहे आणि या पावसांच्या सरीमध्ये आम्ही मनसोक्त भिजतो आहोत. असा हा कोकणातला रिमझिम बरसणारा पाऊस आपण पाहत आहात. ते वर ढग आहेत आणि ढगांमधून हा बरसणारा पाऊस आहे. आणि अशा या हिरव्यागार गारव्यामध्ये ही मी कविता आता आपल्यासमोर सादर केलेली आहे. ही पावसाची कोकणातील कविता आपल्यास आवडल्यास मला या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.